गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. ज्या पहिल्या सेमीमध्ये धुळा उडायला लागला. दहा गाड्या पळतायत. दहा गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंजोडचा बादशाह आणि घाटावला बादशाह रायफल आणि मथुर.
अय, उतरा खाली, उतरा उतरा उतरा, सगळे खाली उतरा, खाली घ्या सगळे. चला हो खाली चला दादा, सगळा खाली चला.
आता आम्हालाच खाली घेतलं होतं हिनी. हो, तुम्ही येताय का आम्ही खाली येऊ?
अय बाहेर नाही या, मैदानाच्या बाहेर नाही या. सेमी फायनल दोन लावून घ्या बापू.
सागर दादा हा सडगेने यावं जरा, ही ही खाली घ्या. ह्याच्यामुळे सगळे काय होतंय, खाली सगळे स्टेज जायला लागलं.
हा, माणसानं तोंडानं सांगितलं, ऐकना माणसं.
आशा ऐकणार नाही.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. पहिला गुलालाचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न धोळा प्रसन्न मयूर झुंबल गंगोती या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक.